पण तर बाबा शेण भरपूर लागता.
स्टार्टिंगला.
हा, किती लागला? एक ट्रॅक्टर भर शेण लागला.
बापरे.
एक ह्या मोठा खड्डो.
नमस्कार मित्रांनो, Sindhudurg Life या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. गोबर गॅस, आजचा विषय गोबर गॅसचा आहे. तर गोबर गॅसमध्ये कसा गोबर टाकला जातो आणि त्याचा गॅस कसा तयार केला जातो त्याची प्रक्रिया तुम्हाला दाखवणार आहे त्याची. तर चला बघूया त्याची प्रक्रिया आपण कशी काय आहे ती, कसा गॅस धुतात, कसं काय काय करतात ते आपण पाहूया या व्हिडिओमध्ये. चला, आमच्याकडे गोबर गॅस आहे. गोबर गॅस इथे उखळतोय सध्या. उखळतोय म्हणजे माझं औषध ठेवलं आहे त्यात. आणि ही त्याची पाईपलाईन आणि गोबर गॅसची टाकी तुम्हाला दाखवतो. चला, हे बघा वरती पाईप आलाय हा, आणि ही टाकी तुम्हाला दाखवतो. चला, हे बघा, पाईप इकडनं इकडं आलेला आहे. तिथं घर, इथे इथे घर आहे आणि इथे टाकी आहे. इथं शेण धुतात, तर दिसतंय, हां दिसतंय. इथं शेण टाकतात, पाणी टाकतात, त्याचं चिखल करतात. पाणी व्यवस्थित झालं की हे समोरचं झाकण आहे ते खोलतात सगळं. इथं खाली टाकी आहे, या टाकीत जातं आणि तिथं सगळं भरतं. आणि गॅस तयार झाला की तो त्या पाईपातनं वरती बाहेर येतो आणि निघतो. समोरच्या साईडला दुसरी टाकी आहे, तिथनं जे काय खराब झालेलं शेण असेल ते तिथनं बाहेर पडतं, या टाकीमध्ये येतं. आणि ह्याच्यातनं बाहेर आल्यावर मग ते इकडं काढून सुकवलं जातं आणि ती शेणी म्हणून वापरली जाते पुढे. हां, आणि आता आपण हा पाईप घेऊन चाललेलो आहे. अडकला काय? हे शेणामध्ये पाणी टाकलं जातं आणि मग ह्याचा चिखल केला जातो. चिखलच करतात ना याचा.
धुवून दाखव शेण.
काय हे काय शेणच दाखवते.
आणि कशाने धुणार? काठीने हलवायचं?
हाती.
हातीन की काठीन?
हाती. काठी कशा.
नाही, काट मला वाटलं काठीने दगड.
काठी नाही रे, तर मोडत नाही. म्हणून असा धुचा लाग.
पहिले लोक शेण सारवण्यासाठी वापरायचे, आता गॅससाठी वापरतात.
आज आणि नानी नेला.
कोण?
नानी ती सकाळी इल्ली ती.
हा,
तिना नेल्यान सकाळी.
शेण
आमका मग कमी पडता घेसा.
ते ह्याच्यासाठी ना, तिला सारवण्यासाठी.
ते सारवसाठी.
हा, आता राहिले नाही ना लोकांकडे पहिल्यासारखी बैल वगैरे.
नाही नाही, त्यांच्याकडे तर घाडीवाड्यात कोणचे बैलच नाही.
हम्म.
आपल्याकडे ते बाबल्याचे दोन
हम्म.
आना काकांची नाही आमची.
असं सगळा चिखल करावा लागतो.
असे खडे रावता नाही त्याच्यात.
हम्म. बघा मित्रांनो, गॅस पाहिजे असेल तर असं कष्ट घ्यावे लागतात, तेव्हा गॅस भेटतो.
म्हणजे तो मग गॅस बांधता शेणाचो.
हम्म. तिथून तो टाकीत जाणार, टाकीत गेल्यावर खराब होतो ना तो, म्हणजे खराब होतो.
खराब होता.
त्या खराब झाल्यावर मग त्याचा गॅस तयार होतो.
गॅस तयार होता.
नवीन नवीन लावलेलं त्या किती वेळ लागलेला गॅस तयार व्हायला?
नाही, तिसऱ्या दिवशी पेटलो.
तिसऱ्या दिवशी.
शेण धुतल्यापासून तिसऱ्या दिवशी.
हम्म.
पण तर बाबा शेण भरपूर लागता.
स्टार्टिंगला.
हा, किती लागला? एक ट्रॅक्टर भर शेण लागला.
बापरे.
एक ह्या मोठा खड्डो तो पूर्ण भरा होयो.
हा, हो तो बघितला, जाळी तयार केलेली.
हा, तू पाणी काढू गेलस ना आतमध्ये, मग तिथं पूर्ण भरा होया होता.
हो हो,
पूर्ण भरा आणि त्या दुसऱ्या ह्याच्यात येऊ होया होता.
वरती परत तिकडे पलीकडे.
वरती.
म्हणजे ही टाकी भरली की मग त्या ह्याच्यात थोडं तिकडनं पलीकडनं व्हायला पाहिजे, तेव्हा मग ते भरलं म्हणून समजायचं.
हा, आणि ते हा त्या हा
आता हे झाकण काढलं आणि हे सगळं गेलं.
हयसून दाखव.
इथनं चाललंय सगळं पाणी. ह्याच्यातनं ह्याच्यात जातं, इथनं खाली टाकी आहे, त्या टाकीमध्ये जात.
तू येतो का?
आहेत की नाही कष्ट? गॅस पाहिजे तर कष्ट करा, नाही 900 रुपयाला सिलेंडर आहे तो घ्या, किंवा अजून स्वस्त झाला. हो ना.
आता 800 रुपये.
अजून आमच्याकडे लाकडच चालू आहेत. 800 कसले, 900च आहेत. चला, बघितलं असेल कसा गॅस बनतो आणि कसं गोबर गॅस तयार होतो, कुठून तयार होतो आणि कसा पेटतो. कसा पेटतो हे गेल्या व्हिडिओत बघितलं असाल, आणि कसा तयार केला जातो हे ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसलं असेल. चला मग हा व्हिडिओ संपूया इथेच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला.